मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक नागरिकांचे चोरीला गेलेले हरवलेल्या 16 लाख रुपये किमतीच्या 61 मोबाईलचा छडा लावून ते मोबाईल हस्तगत करण्यात यशस्वी ठरलेल्या म्हसवड पोलिसांकडून स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत संबंधित नागरिकांना त्यांचे मोबाईल परत केले. आपले हरवलेले आणि चोरीस गेलेले मोबाईल पाहून अनेकांच्या चेहऱ्यावर हसू उमटले, तर स्वातंत्र्य दिनादिवशीच पोलिसांनी चोरीस गेलेली वस्तू भेट म्हणून परत केल्यानं संबंधित नागरिकांनी पोलिसांचे आभार मानत त्यांच्या कर्तव्याला सलाम केलाय. जानेवारी 2025 ते आजवर म्हसवडसह परिसरातून अनेक नागरिकांचे किमती मोबाईल चोरीस गेल्याच्या अथवा हरवल्याच्या घटना घडल्या होत्या. त्या सर्व घटनांची नोंद म्हसवड पोलीस स्टेशनला झाल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलिसांची एक टीम तयार करून CEIR या पोर्टलच्या माध्यमातून आणि इतर तांत्रिक बाबींच्या साह्यानं चोरीस गेलेल्या मोबाईलचा छडा लावला असता सदरचे मोबाईल दिल्ली, राजस्थान, पश्चिम बंगाल, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, मध्य प्रदेश आदी राज्यात कार्यरत असल्याचं निष्पन्न झालं. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी संबंधित राज्यातील पोलिसांशी संपर्क साधत ते मोबाईल ताब्यात घेण्याची त्यांना विनंती केली. त्यानुसार विविध राज्यातून 21 लाख रुपये किमतीचे जवळपास 78 मोबाईल ताब्यात घेण्यास पोलिसांना यश आलंय. ते सर्व मोबाईल परत मिळवण्याची सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून चोरीस गेलेले सर्व मोबाईल म्हसवड पोलिसांनी हस्तगत करून संबंधित तक्रारदारांना स्वातंत्र्यदिनी परत केले. पोलिसांनी आपले चोरीस गेलेले अथवा हरवलेले मोबाईल परत केल्यानं संबंधित नागरिकांच्या चेहऱ्यावर आपसुकच हसू उमटले, तर अनेकांनी चोरीस गेलेल्या मोबाईलची आशा सोडली होती, मात्र त्यांना अचानक पोलीस स्टेशनला बोलावून त्यांचे मोबाईल परत केल्यानं अचंबित झालेल्या नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आहेत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.